लोणंद येथील ठोंबरे वस्ती विभागातील जमीन खरेदीदाराच्या वॉचमनकडून दमदाटी. नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज. लोणंद ठोंबरे वस्ती विभागातील सिटी सर्वे नंबर अठरा ऑब्लिक दोन ए शेत जमीनबाबत खरेदीदार पानमंद यांना ताबा नसल्याने त्यांना सातारा मुंबई न्यायालयातून तुर्ता तुर्ता व खंडाळा न्यायालयाने निरंतर ताकीद दिल्याने ताबा मिळवण्यासाठी पोलीस व महसूल अधिकारी यांच्याशी जवळीक करून सुद्धा डाळ शिजली नसल्याने अखेर वॉचमॅनकडून शेतात गाई म्हशी सोडल्या. त्यांना हटकले असता वॉचमॅनसह इतर अज्ञात लोकांनी दमदाटी केल्याने वरिष्ठाकडे तक्रार केली असल्याची माहिती दत्तात्रय ठोंबरे यांनी दिली. मित्रांनो, आपण पाहत होता माणदेश न्यूज, आवाज सर्वसामान्याचा. माणदेश न्यूजसाठी लोणंदहून सहसंपादक दिलीप वाघमारे, माणदेश न्यूज, लोणंद.
ठोंबरे, राहणार लोणंद, तालुका खंडाळा येथून आज या ठिकाणी कळवतो की आ, लोणंदमधील सर्वे नंबर अठराचा दोन या जमिनीबाबत आमच्या आजोबापासून कुळे वहिवाटी जमीन असल्याने त्या जमिनीत दावे चालू असताना पानमंद यांनी खरेदी केल्याने खरेदी करून त्यांना ताबा नसल्यामुळे त्यांनी आजपर्यंत महसूल अधिकारी, पोलीस अधिकारी जवळ करून ताबा मिळत नसल्याने सोमवार दिनांक पाच आठ दोन हजार चोवीस रोजी स्थानिक लोकांना भांडणे करण्याच्या उद्देशाने शेळ्या, मेंढ्या, गायी चारण्यास चारण्यास सा सांगतात सांगितल्याने त्या शेळ्या, मेंढ्या व गुरे बाहेर काढत काढण्यास सांगितले असता सुरेश पानमंद यांचा नोकर कांबळे व त्याचा मुलगा हनीसिंग उर्फ सुहास कांबळे यांनी सात आठ पैलवान आणून जीवे मारण्याची व ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्याचा दम दिल्याने लोणंद पोलीस ठाणे कित्येकदा लोणंद पोलीस ठाण्यात कित्येकदा तक्रार देऊन सुद्धा कारवाई केलेली नसल्याने सातारा जिल्हा पोलीस अधीक्षक व पोलीस उपविभागीय अधिकारी फलटण यांच्याकडे ऑनलाईन तक्रार दिलेली आहे.